नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण हिरव्या मटारची आमटी बनवणार आहोत. अगदी झटपट आणि छान लागते. म्हणजे भाताबरोबर चपातीबरोबर आपण ही आमटी खाऊ शकतो, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. कमी साहित्य लागतं. तर इथे आपण हे हिरवे मटार घेतले आहे, साधारण एक वाटी एवढे स्वच्छ धुवून घ्यायचे. मिरच्या लागणार आहेत आपल्याला, तर ह्या मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे एक वाटी मटारसाठी साधारण सात आठ मिरच्या घेते. मटार कसं थोडेसे गोडसर असतात, त्यामुळे मिरची थोडी जास्त घेते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. आता ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. मिरची भाजते तोवर आपण हा जो लसूण आहे तो या खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. चांगल्या पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेऊन असा हा ठेचून घ्यायचा आहे लसूण. या भाजीला ठेचलेला लसूण छान लागतो बघा. तर असा हा ठेचलेला लसूण तयार आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेते. मिरच्या भाजतायत तोवर आपण कोथिंबीर सुद्धा बारीक अशी चिरून घेणार आहोत. आधी धुवून घ्यायची आणि थोडीशी कोरडी करून घ्यायची. आता हे जे देठा आहेत कोथिंबीरचे ते आपण या मटारसोबत वाटून घेणार आहोत. कमी साहित्यामध्ये चवदार भाजी होती ही. तर मिरच्या थोड्याशा भाजत आल्या की यामध्ये हे हिरवे मटार जे आपण धुवून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ आणि मटारसुद्धा मिरचीसोबत भाजून घ्यायचे. हे कोरडेच भाजायचे आहे, तेल तूप टाकायची गरज नाही याच्यावरती. आता भरपूर प्रमाणामध्ये हे मटार म्हणजे वाटाण्याच्या शेंगा बाजारात आलेल्या आहेत. तर अशी ही भाजी किंवा आमटी नक्की बनवून पहा, खूप छान लागते आणि भातासोबत तर अप्रतिम अशी लागते.
अजून एक मिनिटभर आपण हे भाजून घेणार आहोत. आता हे मटारसुद्धा भाजून तयार झाले आहेत. आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत मिरच्या आणि मटार. थोडेसे थंड करून घेणार आहोत आपण. तोपर्यंत इकडे कढई ठेवून घेते. कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपण. तेल गरम होते तोवरती हे जे भाजलेले मटार आणि हिरवी मिरची आहे ते आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. यामध्ये कोथिंबीर टाकला आहे मी, मीठ टाकून घेते चवीनुसार आणि यात पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेऊ. तर अशी ही आपण बारीक वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तेल गरम होऊ द्यायचं. यामध्ये पाव चम्मच मोहरी, पाव चम्मच जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान फुलली की मग आपण ठेचलेला लसूण यामध्ये टाकून घेऊ. जिरं आणि मोहरी छान फुलली आहे. आपण हे लसूण टाकू यामध्ये. लसूण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण छान परतून तयार झाला की यात आपण कोथिंबीर टाकू, हळद टाकायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे जे आपण मटार वाटून घेतलेले आहेत ते टाकायचे यामध्ये.
आता हे किती आपल्याला पातळ किंवा घट्ट ठेवायचे आहे त्यानुसार पाणी टाकायचं आणि एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. यात पाणी टाकते. हेच मिक्सरचं भांडं. तर आता या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त भाजी उकळून तयार झाली. आता गॅस बंद करायचा आणि भाजी ही खायची आहे. तर नक्की करून बघा, हिरव्या मटारची भाजी खूप छान लागते चवीला आणि झटपट कमी साहित्यामध्ये होते. तर नक्कीच तुम्ही घाई गडबडीच्या वेळी ही भाजी बनवू शकता, टिफिनलाही देऊ शकता. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर देखील टाकते. तर ही हिरव्या मटारची भाजी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधीच आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.
शॉर्टमध्ये घे ना.